हळू या. सखाराम घोटाळे असल्यावर तुम्हाला गावात काय बघा टेन्शन नाही बघा. हा.
हो सख्या, मी तुमच्या मागे मागेच येत आहे.
हो का मॅडम, ह्यो इकडं सगळा ऊस दिसतोय की नाही, ह्यो सखाराम घोटाळ्याचा ऊस आहे.
हां. हा ऊस आहे का?
हा हा, या चौकाश या, तुम्ही चौकाश या.
हो हो
हा, इथं घसार चला, हळू या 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 या.
हो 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 हो
आईला इकडून या, इकडून या, तिकडं घसार चाल.
हो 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 हो.
हा, आव करावी लागते.
तुम्ही फारच काळजी करता हा सखाराम.
हळूच या, हळूच या, हळूच या मॅडम.
हो हो हो
या या या, माझ्या मागं मागं या. हा, अहो हळूच या, पाय बी मुरगाळेल मॅडम. हा, परत तुम्ही आमच्या नावानं ओरडचाल. मॅडम हळू या बरं का, अहो लय नारळ पडते ती डोसक्यात.
हो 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 हो.
चला चला. अर अरे झाली का पंचायत आता?
काय झालं? का?
अहो मॅडम इथं लय मोठा डबरा आहे, तुम्हाला इथला आता उतरा येणार नाही.
ओ my God. मग?
आता चला उचलून घेऊ का तुम्हाला?
नाही नाही नाही, असू द्या, मी येईल.
बघा जपून या बरं.
हो.
ती चपल्या द्या तुमच्या इकडं.
हां हां हां, घ्या.
आईला कसली चपल्या आहे टोकाच्या. आह! या सावकाश या, सावकाश या.
सख्या, मला हात द्या.
हा हा हा, टाका उडी, टाका उडी. हा, अरे वा, या सावकाश माझ्या माग या. नारळ बिरळ पडायला एखादा डोसक्यात. या लवकर, या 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 या, माझ्या माग माग या.
हं.
हा या, सावकाश या, सावकाश या, या नीट या. उग पाय बी मुरगाळायचा तुमचा, परत तुम्ही आमच्या नावानं वरडायचा.
हो, आता हात सोडला तरी चालेल हा सख्या.
आधीच्या आईला आईला सोप्पा आहे होय. चला या या या, असू दे या. हा थांबा इथं थांबा. हो का मॅडम, ही जी बाग दिसती का सगळी पेरूची, ती आपली आहे बरं का.
हां
हा, या सखाराम घोटाळे जी आहे ती बघा. हा, अहो अख्ख्या गावात आपला नाद कोण करत नाही मॅडम. आणि हो का ह्यो ऊस दिसतोय का ह्या बांधाच्या खाली? हो त्यो का त्यो, हा दिसला का?
हां हां हां. हो.
तो सगळा ऊस आपला आहे. कसं आहे मॅडम, अहो वावर आहे तर पावर आहे.
हं. हो.
मग ती म्हण उगच आहे का? हा? अहो सोप्पा आहे होय तवा. चला.
माझे सँडल्स देता का आता?
अहो असू दे की होईल आमच्या बायकोला एखादा सँडल.
अहो माझ्या पायात.
हो हो हो, असू दे. या आईला. नीट घाला सँडल, पाय बी मुरगळल. या चला माझ्या माग या.
हो हो.
मॅडम ह्यो ऊस दिसतोय का नाही, ह्यो सगळा आपला आहे बघा, आपला सखाराम घोटाळ्याचा ऊस आहे बघा. तुम्ही फक्त माझ्या माग माग या, या माग. हो हो, हळू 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 हळू, पाय बी घसरल. ह्या झाडाखालनं व्यवस्थित या, नारळ बिरळ पडल डोसक्यात. या या, माझ्या मागे या तुम्ही, या हो.
बया, झोपेत चावळतंय का काय हे? काय करू ह्या माणसाचं? कोणच्या देवाला दाखवू आता ह्याला? सगळी लोक कामाला गेलीत आणि हे अजून झोपेतच चावळतंय. ह्यांच्या तर ना.
अयो, अरे हे काय पडलं डोसक्यात माझ्या? हा? आग तू काय डोक्यात सारागली काय ग? चांगलं लागा सपान बघत होतो तर सगळ्या सपना माझ्या गावात इसकटलं. ह्याला काय अर्थ आहे राव? हा?
तुमचा मुर्दा बसवला तुमचा.
अग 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 थांब थांब थांब, अग दिवस तरी उजडू दे की जरा. हा, उठ सुटला का ती किरसुने आणि ती बेलनं हाय सारखं हातात. हा, ह्याला काय अर्थ आहे राव?
उठा लवकर, ती किटली घ्या आणि डेअरीत दूध घालून या. तुमचा दिवस कधी उजडायचा काय माहिती. उठा लवकर.
अयो, अला का दारा पण काढली होय तू, आणि खायला पण आणलं होय काय असं ते? I I I I.
वय तुम्हाला तर नाही काय अक्कल. दिवसभर खायचं प्यायचं बोंबलत हिंडायचं, कवा यायचं कवा जायचं, काय कामाधंद्याचं बघा जरा. उठा, ती किटली घ्या आणि डेअरीत जावा, दूध घालून या.
अगं थांब थांब थांब, आंघोळ बिंघोळ तरी करू दे की मला.
राहू द्या तुमची आंघोळ. काय आंघोळ केली नाही केली तरी सारखंच दिसताय. ती डेअरी व्हायची बंद, निघा लवकर.
आता र आईला काय लागा वैतागच आहे लागा माग माझ्या. हे, ह्याला काय अर्थ आहे राव? सखाराम घोटाळे म्हणजे काय?
बायको किती कष्ट करती, काम करती, ते नाही दिसत या माणसाला.